हाय फ्रेंड, पुन्हा एकदा तुमच्यासाठी छोटीशी रेश रेसिपी घेऊन येणार आहे, लिंबाचं लोणचं. तर इथे मी सहा ते आठ लिंब घेतलेले आहेत, छान असे चिरून घेतले. एका लिंबाचे मी आठ भाग केलेले आहे. इथे आपण लाल मिरची पावडर, साखर आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण अगोदर हे कुकरचा डबा घेतला, आपण कुकरमध्ये करणार आहे दहा ते बारा शिट्ट्यांमध्ये. तर मी पुढे दाखवते तुम्हाला काय काय कसं कसं किती टाकले ते. कुकरच्या डब्यामध्ये लिंब टाकून घेतलेलं आहे. इथं अर्धी वाटी टाकून घेते. त्यानंतर इथं मीठ टाकलेलं आहे दोन चमचे आणि इथे दोन चमचे आता आपण मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. इथे मी कुकरमध्ये पाणी टाकून घेतले अगोदर आणि खाली एक कुकरचं डब्बा ठेवला आहे. आता मी गॅस चालू करून घेते. आता हा आपण मिक्स केलेला डब्बा ठेवून घेऊयात. इथे बघा, आता आपण छान असं मिक्स झालं आहे आपलं हे. आता मी कुकरमध्ये ठेवून घेते हा डब्बा. ते मी आता कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून घेतला आहे आणि ह्याच्यात पाणी शिरू नये म्हणून मी आता इथे झाकण ठेवते आणि कुकरचं झाकण लावून घेते. आता इथे आपण दहा बारा शिट्ट्या करून घेऊयात. इथे आता आपलं कुकर गार झालेलं आहे. मी आता झाकण उघडून लि आपले लिंबाच्या फोडी शिजल्यात का ते बघते. आपल्या फोडी छान अशा शिजल्यात, तुम्ही बघू शकता. आता इथं आपण थोडं चाटून बघूया, म्हणजे खारट किंवा गोड आंबट कसं झाले ते. थोडंसं आंबट लागते. मी आता ह्यातलं जे लिंबाच्या फोडे तसेच ठेवणार आहे, पण जो बाकीचा रस आहे तो एका कढईमध्ये काढून घेते. इथे आता मी जो लिंबाचा रस होता आपला तो काढून घेतलेला आहे, शिजलेलं म्हणजे सूप म्हणा. त्यात आता मी साखर टाकून घेते दोन वाट्या.
आणि थोडंसं मीठ टाकते. आणि हे आता आपण गॅसवर ठेवूयात आणि एक सात ते आठ मिनटं घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. छान असं आता आपण हे घट्ट करून घेऊयात. इथे बघू शकता आता छान असं घट्ट झालं. आपला जो रस किंवा रस्सा तो आहे तो आता आपण ह्या लिंबांच्या फोडींमध्ये टाकून घेऊयात. आणि हे आता आपण थंड होऊन देऊया. छान असं हे मिक्स करून घेतलं आहे आणि आता हे सर्व आपण थंड करायला ठेवू.